बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी पाहणार आहोत आता येवल्यातील हिंदू हुंकार मोर्चा संदर्भात. नाशिकच्या येवला येथे आज सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज यांच्या समर्थनार्थ व बांगलादेशात हिंदूवर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज व रामगिरी महाराज यांच्या भक्त परिवारातर्फे भव्य मोर्चा काढण्यात आला. येवल्यातील विंचूर चौफुली ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी ठिकठिकाणी या ठिकाणी मोर्चा पोहोचल्यानंतर याचे मोर्चाचे सभेमध्ये रूपांतर झाले. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. रामगिरी महाराजांवर येवल्यात गुन्हा दाखल असल्याने या मोर्चाकडे सगळ्यांचे लक्ष लागून होते. महंत रामगिरी महाराज यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याचे आवाहन असून आम्हाला दोन मुलांचा अधिकार तर इतर समाजातील घटकांना देखील दोन मुलांचा अधिकार असला पाहिजे, अन्यथा या समाजावर आर्थिक बहिष्कार घालण्याचा इशारा यावेळी मोर्चामध्ये देण्यात आला. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. महाराज, काय सांगाल, आज हा मोर्चा आपण आयोजित केला, कसा प्रतिसाद होता, इथून पुढचा या मोर्चाचं भवितव्य काय असेल?
गंगा विशुद्धं मितपादस्पर्शं सर्ववेष्टितं पुण्यितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगीराज. हा असणारा आमचा शांततापूर्व मोर्चा होता. या मोर्चाचं एक असणारं विशेष म्हणजे सर्वांनी शांततेत वारकरी संप्रदायाच्या प्रमाणे हा मोर्चा काढायचा. या मोर्चाचं उद्दिष्ट असं होतं, गुरुवर्य स्वामी श्री रामगिरी महाराज यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झाले, ते गुन्हेही आणि मागे घेण्यात यावे. त्याचप्रमाणे गुरुवर्यांच्या असणाऱ्या सुरक्षेमध्ये शासनानं दखल घ्यावी की गुरुवर्यांना असणारी Z+ सुरक्षा द्यावी, ही मी शासनाला विनंती केली आणि त्या विनंतीचा शासन किती प्रकारे विचार करतं हे या मोर्चाचा उद्दिष्ट होतं. आणि या ठिकाणी सकल येवला तालुका या ठिकाणी ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व असणारे हिंदू संघटना, योगीराज गंगागिरी महाराज भक्त परिवार या असणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी होता. या मोर्चाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं शांततेमध्ये बघा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न होता आणि बोलतानाही वक्ते महाराज एकदम असणारे सर्व आमचे महाराज मंडळी, वारकरी समाजातील सर्व असणारे कीर्तनकार, प्रवचनकार, सर्व संस्था आणि त्या एकदम शांत कुठलाही उद्रेक प्रकारचं भाषण केलं. पण मी एक असणारं सर्व समाजाला सांगू शकतो की ज्याप्रमाणे आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो आहोत, असं शांततेच्या मार्गाने इतर पक्षांना इतरांनीही असणारे आम्हाला सहभाग करावं, नाहीतर याचा परिणाम असा होईल की यावेळेस एखाद्या वेळेस उद्रेक असणारे अति अशांतता पसरू शकते. म्हणून मी शासनाला विनंती करतो की या असणाऱ्या प्रकरणाचा योग्य निकाल लावा, महाराजांना सुरक्षा द्यावी आणि महाराजांचे झालेले सर्व गुन्हे हे असणारे माफ करावे. मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.
महाराज, मोर्चाचं स्वरूप महाराजांनी सांगितलं, मात्र या मोर्चात काही ठराव झालेत का? काही आर्थिक बहिष्कार टाकण्यासंदर्भात किंवा काय निर्णय झाले त्या मोर्चासंदर्भात?
हे बघा, अत्यंत हिंदू बांधव हा अत्यंत आक्रोश मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी जमलेला होता. त्याचं कारण असं आहे की सद्गुरू गंगागिरी महाराजांची जी परंपरा, जी गादी आहे, त्या परंपरेनं सद्विचार, आचार विचार समाजाला शिकवलेले आहेत आणि गेल्या 4 पिढ्यापासून गंगागिरी हिंदू बांधव जो दुखावला गेलेला आहे, जे गुरुवर्य महाराजांवर केसेस झालेत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यावर जे विचित्र विचित्र प्रकारच्या पोस्ट करण्यात आल्या आणि या गोष्टींमुळे सर्व हिंदू समाज अत्यंत आक्रोशाने या ठिकाणी जमलेला होता आणि सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हम दो हमारे दो तो सबके दो होने चाहिए, समान नागरी कायदा झाला पाहिजे, म्हणजेच सर्वांना सारखा अधिकार असला पाहिजे, सर्वांचे जसे दोन दोन मुलं आहेत तसे सर्वांना दोन दोन मुलं असले पाहिजे.
सचिन, थोडा मध्ये येतो, फोटोमध्ये येते, अंगठी हात काढून घ्या.
आणि जर आमच्या गुरुस्थानावर, आमच्या श्रद्धास्थानावर जर गुन्हे दाखल होत असेल तर अशा समाजाशी आम्ही कोणीही आर्थिक व्यवहार ठेवणार नाही, असं सर्व समाज हिंदू बांधवांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि अत्यंत